सर्व मंडळी आपल्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होत आहे.
हातात द्या की, हातात द्या, हात हात.
अरे वा
आपल्या गावचे सन्माननीय माजी सरपंच सन्माननीय दत्ता बापू चोरगे, हात वरती करा. माजी सरपंच दत्ता बापू चोरगे, त्यांचे जीवभावाचे सहकारी धोंडराम चोरगे बुवा, संचालक सोसायटी गलमेवाडी, त्यांचे जीवभावाचे मित्र वसंतराव हारुगडे सर, ग्राम तंटामुक्ती अध्यक्ष गलमे.
अरे वा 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 शाबास शाबास. लढत चालू झाली. सर जरा पोस्टर द्या, मी बोलू का?
आता शांतवाणी बसा जरा, कुस्ती पहा.
एक नंबरवर बोलू का? एक नंबरची कुस्ती लागते. एक महाराष्ट्रातली देखणी कुस्ती आहे. पैलवान अक्षय मोहिते बेलवडे, शिवछत्रपती आखाडा कराड, बाजीराव शेवळ्यांचा पट्टा आणि नवीन द्रव हांडे पाटील तालमीला आलाय.
हात वरती करा साहेब.
अशी कुस्ती आणि श्री दत्ता बापू चोरगे माजी सरपंच गलमेवाडी, धोंडीराम चोरगे बुवा संचालक सोसायटी गलमेवाडी, वसंतराव हरोगडे तंटामुक्त अध्यक्ष गलमेवाडी.
रोहित चोरगेला रोहित काटकर
शांतता आता राखायचं मला, जरा कुस्तीवर बोलू द्या. एक महाराष्ट्रातली देखणी कुस्ती अमोल साठे यांनी घेतलेली आहे. मी त्यांचा उल्लेख मगाशीच केला. अमोल साठे ह्या भागातच नव्हे, महाराष्ट्र केसरी स्पर्धेला सुद्धा पुण्याला असतायत. एक नम्रतेचा पैलवान म्हणून आपण घोषित आहात. अक्षय मोहिते बेलवडे शिवछत्रपती सराव करतो आणि नवीन द्रव्य हांडे पाटीलला सराव करतो, बाहेरचा पैलवान आहे पंजाबचा. अशी कुस्ती, अशी माणसं ओपन टू फिनिश कुस्ती होणार आहे.
पैलवान
ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वटणार आहे. मन मनगटाने बोला.
पैलवान संपतराव ऑलिम्पिक मध्ये नाही, मात्र कुस्तीचा समावेश पहिल्यापासून ऑलिम्पिक मध्ये आहे.
बरोबर,
कुस्तीला राजमान्यता आहे.
जागतिक कुस्ती आहे.
कुस्तीला चांगलं दिवस देण्याचं काम पूर्वी लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांनी केलं. आपल्या कोल्हापूरमध्ये आशिया आशिया खंडातील सर्वात मोठं मैदान खासबाग मैदान निर्माण करण्याचं काम, ते जपण्याचं काम.
जबरदस्त या बाजूला आणि जबरदस्त प्रेक्षणीय कुस्तीवरून अक्षय
कुस्ती पहा.
अरे वा वा वा,
मोहिते विजयी. विजयी पैलवानाचा हार्दिक हार्दिक.
नाही
अक्षय मोहिते.
भलं.
कुस्ती मैदानासाठी आलेले सर्व वस्ताद मंडळी, पाहुणे मंडळी, मित्र मंडळी, या सर्वांचा हार्दिक हार्दिक यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत होत आहे. मैदान संपलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीमा.
चप्पल घालून जाऊ नका. हो हो हो, कृपया चप्पल घालून मैदानात जाऊ नका. कुस्तीचं मैदान म्हणजे तिथं हनुमंतरायाचा वास असतो. कृपया मोबाईलवाले कृपया.